कुळगाव बदलापूर नगर परिषदच्या आर टी एस पोर्टलवर नोंदणी व लॉग इनची प्रक्रिया अतिशय सोपी आहे. या पोर्टलचा उपयोग करून तुम्ही घरबसल्या तुमच्या शासकीय सेवा सहजतेने प्राप्त करून घेऊ शकता. वेळ व मेहनत वाचवण्यासाठी या डिजिटल सुविधेचा उपयोग नक्कीच करा. ही माहिती नगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असून तिथून तुम्हाला रस्त्यावरील खड्डे, कचरा व्यवस्थापना, पाणी पुरवठा, लाईट नादुरुस्ती अशा विविध समस्या ऑनलाईन नोंदवता येतात. त्यामुळे तुम्हाला वारंवार नगरपालिकेकडे धाव घेण्याची गरज उरत नाही. बदलापूरकरांसाठी ही एक मोठी सुविधा आहे, कारण आता कुठलाही प्रश्न, त्रास किंवा तक्रार असल्यास तो थेट ऑनलाईन पद्धतीने नगरपालिकेपर्यंत पोहोचवता येतो. या वेबसाईटवर लॉग इन करण्यापासून ते तक्रार नोंदवण्यापर्यंत प्रत्येक टप्पा या व्हिडिओमध्ये स्पष्ट करण्यात आला आहे. ही माहिती जरूर वापरा आणि इतरांनाही शेअर करा.
मित्रांनो, अनेक जणांना कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या या साईटला व्हिजिट करताना किंवा लॉग इन करताना प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी पहिल्यांदा साईनअप करायचं आहे. साईनअप आपण बघू शकता या ठिकाणी तुमचं full name, email I D, तुम्हाला हवा असलेला पासवर्ड टाकायचा. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल द्यायचा आहे, तुमचं एज द्यायचं आहे आणि त्यानंतर तुमचं जेंडर म्हणजे मेल फिमेल आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. तर मी उदाहरणार्थ रमाकांत पाटील असं टाकतो आहे, त्यांचा एक ईमेल टाकतो आहे, Ramakant Patil at the rate one two three at the rate Gmail dot com. Password जो तुम्हाला हवा असेल तो टाकायचा या ठिकाणी. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा, एज टाकायचं, जेंडर सिलेक्ट करायचं आणि साईनअप करायचं आहे. त्यानंतर साईनअप झाल्यावरती तुम्हाला साइन इन विंडो येईल. ॲक्च्युली मी माझं ऑलरेडी त्या ठिकाणी साइन इन केलेलं आहे, त्यामुळे मला लॉग इन, युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा आणि साइन इनवरती क्लिक करायचं. तर अशा प्रकारे आपल्यासमोर विंडो ओपन होईल. Kulgaon Badlapur dashboard, my profile, my application, R T S guideline, important link. तर बांधकाम विभाग विभागावरती आपण क्लिक केलं की आपल्याला रस्ता खोदाई परवाना देणं, कर विभागावरती क्लिक केलं की वेगवेगळी माहिती मिळते. त्याचप्रमाणे वैद्यकीय आरोग्य विभागावरती क्लिक केलं की ती माहिती मिळते.
जन्ममृत्यूमध्ये जन्म प्रमाणपत्र देणं आहे. जाहिरातीमध्ये नवीन जाहिराती संदर्भात माहिती, मिळकत विभाग आहे, त्यामध्ये पाणी पुरवठा, परवाना रद्द करणे इत्यादी माहिती मिळते. आणि एन ए यू एल एममध्ये फेरीवाल्यांसंदर्भात माहिती आहे. तर रुग्णालयामध्ये विवाह नोंदणी आहे. तर अशा प्रकारे आपण वेबसाईटवरती जाऊन माहिती घेऊ शकता. माय प्रोफाईलमध्ये तुम्हाला तुमचं प्रोफाईल दिसेल, तुमची माहिती दिसेल. माय ॲप्लिकेशनमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला तुम्ही काय ॲप्लिकेशन केलेलं आहे पुढे ते माहिती पडेल. आर टी एस गाईडलाईनवरती क्लिक केलं तर काही आलं नाही. इम्पॉर्टंट लिंक त्या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. इम्पॉर्टंट लिंकवरती आपण जेव्हा क्लिक करतो त्यावेळेला कुळगाव बदलापूर नगर परिषदेची वेबसाईट, ईमेल दिसतो आहे, व्हॉट्सअप नंबर, चॅटबॉट दिसतो आहे, टोल फ्री नंबर पण आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्यानंतर कॉन्टॅक्टवरती क्लिक करायचं, ते कॉन्टॅक्टवरती आपण क्लिक केलंच होतं आणि मग लॉग आउट करायचं.